महाराष्ट्रातील रेल्वे पायाभूत सुविधांचे आधुनिकीकरण आणि दळणवळण अधिक सुलभ करण्याच्या उद्देशाने Maharashtra Railway Infrastructure Development Corporation Limited वेगवान पद्धतीने काम करत आहे. गेल्या 2 वर्षात महारेलने राज्यभरात तब्बल 32 रेल्वे उड्डाणपूल बांधून नागरिकांसाठी खुले केले आहेत. याशिवाय आगामी वर्षभरात आणखी 25 उड्डाणपुलांच्या बांधकामांचे उद्दिष्ट महारेलने ठेवले आहे. मुंबई महापालिकेच्या सहकार्याने रे रोड येथील उड्डाणपूल लवकरच वाहतुकीसाठी खुला केला जाणार आहे. तसेच दादर, भायखळा, घाटकोपर येथील उड्डाणपुलांची कामे वेगाने सुरू झाली आहेत. महारेलने आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने या प्रकल्पांना गती दिली आहे. सामान्यतः एका उड्डाणपुलाच्या बांधकामासाठी किमान 5 वर्ष लागतात. मात्र महारेलने केवळ 2 वर्षात 32 उड्डाणपूल बांधण्याचा विक्रम प्रस्थापित केला आहे. या प्रक्रियेत शासकीय मंजुरी घेणे, वेळोवेळी रेल्वे ब्लॉक मिळवणे, मर्यादित जागेत बांधकाम करणे यांसारख्या आव्हानांचा सामना महारेलने यशस्वीरित्या केला आहे. स्थानिक समन्वयासाठी नागपूर, उमरेड, पुणे, नाशिक, कराड, दोडाईचा, भुसावळ, कल्याण, सोलापूर आणि नांदेड येथे क्षेत्रीय कार्यालये स्थापन करण्यात आली आहेत. मुंबईतील ब्रिटिशकालीन व मोडकळीस आलेल्या पुलांच्या पुनर्बांधणीची जबाबदारी महानगरपालिकेने महारेलकडे सोपवली आहे. सध्या नागपुरातील अजनी पूल पाडून तेथे नवीन रेल्वे उड्डाणपूल उभारण्याचे काम प्रगतीपथावर आहे. तसेच नागपूरमधील मोमिनपुरा येथे रेल्वे उड्डाणपूल आणि मध्य व पूर्व भागात भुयारी मार्ग बांधण्याचे कामही हाती घेण्यात आले आहे. राज्यात एकूण 200 रेल्वे उड्डाणपूल बांधण्याचे मोठे लक्ष्य महारेलने ठेवले असून त्यासाठी रेल्वे मंत्रालय, महामार्ग मंत्रालय, सार्वजनिक बांधकाम विभाग, नागरी विकास विभाग, मुंबई महापालिका आणि MMRDA या महत्त्वाकांक्षी उपक्रमांमुळे महाराष्ट्रातील रेल्वे दळणवळण अधिक वेगवान आणि सुरक्षित होईल का? याबद्दल तुमचं मत काय आहे? कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.